नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. एक सर्वसाधारणपणे प्रश्न बरेच जण विचारतात की गरोदरपणाच्या काळामध्ये संभोग करावा का, लैंगिक संबंध ठेवावे का, इंटरकोर्स करावे का, याच्याबद्दल खूप लोकांच्या मनात कन्फ्युजन असतं. तर याच्याबद्दल जे सायंटिफिक लिटरेचर किंवा वैज्ञानिक जे आमच्या वैद्यकीय शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे हे तुम्हाला मी सांगतो आणि त्यातले काही महत्त्वाची गोष्टी किंवा काळजी घेण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याही मी तुम्हाला सांगतो. तर असं म्हटलं जातं वैद्यकीय शास्त्रामध्ये की जर काही गरोदरपणातल्या काही नाजूक कंडिशन्स म्हणजे प्लासेंटा किंवा वार हा पुढच्या भागाला असणे, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये प्लासेंटा प्रिव्हिया म्हणतो, किंवा हे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, पण वार जो असतो तो गर्भाशयाच्या तोंडाच्या ठिकाणी आलेला असतो, मागे चिटकलेला नसतो या कंडिशनमध्ये, किंवा जिथे काही असे रिस्क फॅक्टर्स आहेत की डिलिव्हरी लवकर होण्याची शक्यता आहे, प्रीटर्म लेबर ज्याला आम्ही म्हणतो, प्रीटर्म म्हणजे नऊ महिने पूर्ण होण्याच्या आधीच डिलिव्हरी होण्याची शक्यता आहे, अशा कंडिशन जर असतील तर तुम्ही आधी डॉक्टरांकडून, तुमचे जे स्त्रीरोग तज्ज्ञ आहे त्यांच्याकडून सोनोग्राफीकडून सगळी तपासणी करून हे तुम्ही आधी कन्फर्म करून घ्या की ह्या कंडिशन्स आहेत का. त्या नसतील तर त्यांचाही तुम्ही सल्ला घ्या की त्यांना विचारा की या काळामध्ये अशा काही परिस्थिती आहेत का की आम्ही संभोग टाळला पाहिजे, इंटरकोर्स टाळला पाहिजे. हे त्या जोडप्याने डॉक्टर स्त्रीरोग तज्ज्ञांना विचारा. आणि ते जर नसेल, या दोन तीन कंडिशन जर नसतील तर पहिले सहा महिने जे असतात, म्हणजे टोटल जो pregnancy काळ असतो तो तीन भागामध्ये आम्ही विभागतो. पहिले तीन महिने, नंतरचे तीन महिने आणि शेवटचे तीन महिने. तर शेवटचे तीन महिने हा करू नये असं सांगितलं जातं, पण हे जे पहिले सहा महिने आहेत या काळामध्ये मात्र या कंडिशन्स नसतील तर तुम्ही संभोग करू शकता, लैंगिक संबंध ठेवू शकता. पण त्यातही एक फक्त महत्त्वाची सूचना अशी असते की हे लैंगिक संग संबंध हे खूप ॲग्रेसिव्ह नसावे, खूप व्हायलेंट नसावे आणि सॉफ्ट असावे हे. तर ही जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्ही तुमचं लैंगिक आयुष्य किंवा तुमचा संभोग हा तुम्ही पहिल्या सहा महिन्यामध्येही सुरू ठेवू शकता. धन्यवाद.